वसमत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजुभैय्या नवघरे यांचा वसमत शहरातील विकास कामांचा झंझावात सुरू. वसमत शहरातील जवळपास 6 कामांचे भूमिपूजन देखील आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले आहे. यामध्ये आज गुरुद्वारा परिसरात संत नामदेव महाराज सभागृहाच्या संस्था या ठिकाणी 15 लक्ष रुपयाच्या निधीतून भूमिपूजन संपन्न झाले आहे. यावेळी सिंपी समाजाच्या नागरिकांनी आमदार राजुभैय्या नवघरे यांना भरभरून शुभेच्छा देखील दिल्या आहेत. आमची संख्याबळ कमी असताना देखील कुठलाही विचार न करता सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारे वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार यांनी आम्हाला निधी दिला. समाजाच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले.
आमचं शिंपी समाज सेवाभावी संस्थेच्या ट्रस्टच्या वतीने दमदमा साहेब गुरुद्वाराच्या समोर श्री संत नामदेव महाराज मंदिराचे बांधकामाचे आम्ही नियोजन केलेले होते. त्याप्रमाणे समाजाने जागा खरेदी करून त्यावरती साधारणतः जेवढं समाजाने शक्य आहे तिथपर्यंत काम पूर्ण केलेले होते. परंतु संरक्षण भिंत इथे थोडंसं संरक्षण भिंतीची आवश्यकता असल्यामुळं आम्ही माननीय आमदार साहेब श्री राजूभैया पाटील यांच्याकडे वारंवार मागणी केलेली होती. त्या मागणीस त्यांनी मनातून प्रतिसाद दिलेला आहे. ती मागणी देत असताना त्यांनी कधीही म्हणजे किती समाज आहे, किती वोटर आहे हा कधीही विषय केलेला नाही. आणि म्हणजे एक आम्हाला असं लक्षात आलंय की काही जण फक्त वोटरच्या संख्येमध्ये त्यांना सवलती देण्याचा प्रयत्न करतात, परंतु आमदार साहेबांचं आम्हाला एक लक्षात आलं की वोटर नाही, फक्त हिंदू धर्माने सर्वाला, सर्व धर्माला समभाव मांडून सर्वाला सोबत घेऊन सर्व धर्माचे कामं करायला पाहिजे. या उद्देशाने त्यांनी आम्हाला 15 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आमच्या सर्व समाजाच्या वतीने सर्व कष्टकरी, आम्ही टेलरिंग व्यवसायातले काही आम्ही नोकरी, आम्ही सर्व जण त्यांचे आभार मानून यापुढं राजू नवघरे पाटील आमदारने याही पुढे त्यांना मोठ्या पदावरती जावं ही आमच्या समाजामार्फत शुभेच्छा राहत.